नमस्ते, जेनेसिस परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, SSC CGL Tier-1 exam 2025 quick revision batch. आजचं आपलं लेक्चर आहे 23वं आणि आजचा आपला टॉपिक आहे Syllogism. तर अतिशय महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग टॉपिक आहे खरं तर. या क्वेश्चन टाईपच्या क्वेश्चन सॉल्व करताना म्हणजे वेन डायग्राम जो पार्ट आहे त्या वेन डायग्रामच्या पार्टचा आपल्याला काय करायचं आहे, वापर करायचा आहे. तर आता जर याच्यामध्ये पाहिलं तर जवळजवळ पहा, स्टेटमेंट तुम्हाला काय दिली जातील, त्याच्यावरनं तुम्हाला काही कन्क्लुजन दिली जातील आणि तुम्हाला सांगितलं जाईल का या कोणती कन्क्लुजन काय आहेत, ट्रू आहेत, फॉल्स आहेत, या पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. तर <clears throat> अतिशय महत्त्वाचा क्वेश्चन आहे. 10 वर्षांमध्ये 4 आणि सॉरी 10 आणि 10पेक्षा जास्त प्रश्न विचारले. सेकंड हाय वेटेजचे टॉपिक मध्ये या टॉपिकचं नाव येतं. तर या पद्धतीने या टॉपिकवर प्रश्न विचारले जातात. महत्त्वाचा टॉपिक आहे आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे खरं तर रिझनिंग सगळंच कमी कष्टात जास्त मार्क मिळवून देणार आहे, त्यापैकीच हा एक टॉपिक आहे. आपण सुरुवात करूया. काही स्टेटमेंट दिलीत, काही कन्क्लुजन सॉरी त्याच्यावरनं काही कन्क्लुजन दिलीत आणि तुम्हाला सांगितले का नक्की कोणतं कन्क्लुजन काय आहे, बरोबर आहे. आता <clears throat> याचा हा क्वेश्चन सॉल्व्ह करताना मी तुम्हाला सांगितले का कशाचा वापर करायचा आहे, वेन डायग्रामचा वापर करायचा आहे. तर ऑल फोन्स आर TV, म्हणजे मी काय करेल, एक सर्कल काढेल, इथं मी फोन लिहिल आणि हे जे सगळे फोन आहेत हे काय आहेत सगळे, तर TV आहे असं मी या ठिकाणी म्हटलंय. पहा, फोन सगळेच TV तर आहेच आहे, पण फोन सुद्धा सगळे काय TV. Some TVs are big आहेत, काही TV आहेत ते बिग आहेत, म्हणजे मला सगळा पार्ट नाही घ्यायचा, यातला थोडासा पार्ट कट करायचा आणि याला काय म्हणायचं, बिग आहे. काही बिग वस्तू आहेत त्यापैकी TV काही त्याच्यामध्ये येतात. सम बिग आर कार्स, तर काही बिगमध्ये कार्स सुद्धा आहेत, तर काही मोठ्या आहेत, काही छोट्या कार्स आहेत असंही असू शकतं आणि या काय आहेत, कार्स आहेत. ओके, ठीक आहे. तर <clears throat> त्यावरून आपल्याला काय कन्क्लुजन दिलेले आहेत. मी एक डायग्राम फॉर्म केली मला ह्या दिलेल्या इन्फॉर्मेशनवर. सम TVs are phone, पहा काही TV हे फोन आहेत, काही TV phone आहेत, करेक्ट. काही TV जे आहेत, सगळे नाही, काही TV phone आहेत, 100% आहेत. Okay, some big are TVs, some big, काही बिग जे आहेत ह्या TVs आहेत, हे पण बरोबर आहे. ओके, त्यानंतर all big are car, all big are car नाही, हे मात्र कन्क्लुजन काय खोटं आहे. म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर पहिले दोन कन्क्लुजन तुम्हाला काय मिळत आहेत, ट्रू मिळत आहेत. म्हणजे या ठिकाणी only conclusion 1 and 2 follow, म्हणजेच काय होतंय, ऑप्शन क्रमांक 1 हा या ठिकाणी काय आलेला आहे तुमचा बरोबर आलेला आहे. या ठिकाणी नीट फोकस करा. पहा, सगळे TV ने सांगितले, काही TV हे फोन आहेत का, 100% आहेत, कारण फोन सगळेच TV आहेत, पण टीव्हीपैकी काही TV हे फोन असू शकतात. त्यानंतर आहे सम बिग आर TVs, तर सगळ्या बिग मधल्या काही TV आहेत हे पण मान्य आहे. म्हणजे हे दोन ऑप्शन काय आहेत या ठिकाणी करेक्ट आहेत. हे नीट नीट आणि नीट लक्षात ठेवा. ओके, तर <clears throat> question कशा पद्धतीने विचारला जातो आणि कन्क्लुजन तुम्हाला कशा पद्धतीने काढायला सांगितलं जातं हे पण पहा, किंवा कशा पद्धतीने निघतं. आपण सुरुवातीला काय करतो, वेन डायग्रामचा वापर करून डायग्राम क्रिएट करतोय. आता सेकंड क्वेश्चन आपण या ठिकाणी पाहणार आहे, ऑल ग्रेप्स आर बेरीज. तर ऑल ग्रेप्स, मी ग्रेप्स काढले इथं आणि ह्या सगळ्या ग्रेप्सला मी काय म्हटलं, बेरीज म्हटलं. Okay, some berries are juice, some म्हटलं का त्याला कट करायचं, थोडासाच पार्ट त्याच्यात इन्क्लूड करायचा आणि हा काय ज्यूस आहे.
त्यानंतर ऑल ज्यूस आर सोडाज. आता ही डायग्राम अतिशय महत्वाची पहा. ऑल ज्यूस आर म्हणजे इथं पहा मी पार्ट कसा तयार केलाय पहा, म्हणजे मी इकडे पूर्ण नाही आलो, ज्यूस जेवढा घ्यायचा आहे तेवढा सगळ्याच्या सगळा मला त्याच्यामध्ये इन्क्लूड करायचा आहे. आणि हा काय लिहिलं आहे या ठिकाणी, सोडा आहे असं या ठिकाणी म्हणणं आहे त्यांचं. तर त्यावरून आपल्याला काही कन्क्लुजन या ठिकाणी ड्रॉ करायचे दिलीत आणि ते पाहिजेत. Some berries are grapes, some berries are grapes. Okay, ठीक आहे, हे स्टेटमेंट ट्रू आहे. सम बेरीज, काही बेरीज हे ग्रेप्स आहेत. ओके, कारण ग्रेप्स सगळे बेरीज आहेत म्हणल्यावर काही बेरीज ग्रेप असू शकतात. Some sodas are berries, some sodas are berries. पहा, सम सोडाज आर बेरीज इथं जर विचारलं तर सगळे ज्यूस काय आहेत, सोडा आहेत. त्या ज्यूसपैकी काही ज्यूस हे काय बेरीज आहेत, याचा अर्थ काही सोडा, सम सोडा हे बेरीज होऊ शकतात का, तर 100% होऊ शकतात. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक काय दोन्हीही काय फॉलो आहेत, म्हणजे बरोबर आहेत, करेक्ट आहेत. तर या पद्धतीने तुम्हाला हा क्वेश्चन काय करायचा होता, सॉल्व्ह करायचा होता. ओके, तर जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे. नेक्स्ट क्वेश्चन काय दिलाय पहा, तिसरा क्वेश्चन आहे all red are green, all red. Okay, म्हणजे सगळ्या सुरुवातीला डायग्राम काढू आपण. ऑल रेड आर हे सगळेचे सगळे काय आहेत, ग्रीन आहेत. Okay, all green are pink, हे सगळे जे ग्रीन आहेत हे सर्वच्या सर्व काय आहेत, पिंक आहेत. ओके, आणि ऑल नो पिंक ब्ल्यू, एकही पिंक कोणता आहे, ब्ल्यू नाहीये, म्हणजे ब्ल्यूला मी बाजूला साईड जागा दिली. No green is blue, no green is blue हे करेक्ट विधान आहे. Some blue are red, some blue are red असायचा ऑप्शनच नाहीये, म्हणजे एकच विधान या ठिकाणी काय बरोबर आहे. ओनली कन्क्लुजन वन फॉलोज, तर आपण फक्त एकाच कन्क्लुजनला काय करू शकतो, फॉलो करू शकतो. तर या पद्धतीने तुम्हाला हा क्वेश्चन या ठिकाणी काय करायचा होता, सॉल्व्ह करायचा होता. मी पुन्हा रिपीट करत नाही, मला वाटतं का हे क्वेश्चन इझी आहेत, तुम्हाला सहज जमणारे आहेत आणि क्वेश्चन वाचूनही तुम्ही स्वतः डायग्राम ड्रॉ करून हे क्वेश्चन काय करू शकता, सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, तर <clears throat> त्यानंतर आहे सेकंड क्वेश्चन नंबर 4 काय पहा, क्वेश्चन नंबर 4 आहे all papers are pencil, all papers. Okay, या ठिकाणी मी काय घे पेपर्स म्हटलं मी, आणि हे सगळेच्या सगळे पेपर्स काय आहेत, पेन्सिल आहेत. ओके, ठीक आहे, पेन्सिल, पेन्सिल्स. त्यानंतर आहे ऑल पेन्सिल आर इरेजर, सगळ्या पेन्सिल ह्या काय आहेत, इरेजर आहेत, म्हणून मी याला इरेजर म्हटलं. ओके, त्यानंतर आहे ऑल इरेजर आर पेन्स, म्हणजे हे जे सगळेच्या सगळे इरेजर आहेत हे सगळेच्या सगळे काय आहेत, इरेजर पेन आहेत, हे डोक्यात ठेवा. ठीक आहे, आता कन्क्लुजन काय दिलंय पहा, डायग्राम लक्षात आली असेल तुमच्या, एकदम सुबक अशी डायग्राम मी या ठिकाणी तुमच्यासमोर काढलेली आहे, पण मला वाटतं ठीक आहे, काय हरकत नाही आहे. तर पहा, all pens are paper, सगळेच्या सगळे पेन हे पेपर आहेत का नाही, पेपर सगळे पेन असू शकतात पण पेन मात्र सगळे पेपर असू शकत नाही, म्हणजे पहिलं विधान चुकीचं आहे. सम पेपर्स आर इरेजर, काही पेपर हे इरेजर 100% आहेत, सगळेच नाहीत पण काही पेपर म्हणजे सम पेपर Are erasers, some papers are eraser. Okay, some pens, पहा, some pens are pencils, 100% हे पण विधान काय बरोबर आहे. तर मला वाटतं शेवटचे दोन पर्याय काय आहेत? बरोबर आहेत. म्हणजे ऑप्शन क्रमांक सी काय, only conclusion second and third conclusion काय आहे? करेक्ट आहे. या पद्धतीने तुम्हाला हा क्वेश्चन काय करायचा होता? सॉल्व्ह करायचा होता. जाऊया क्वेश्चन नंबर 5 कडे. पहा, some mirror are decorative. Some mirror, हा सगळ्या नाही, म्हणजे या ठिकाणी आपण एक डायग्राम काढूया. इथं मिरर लिहिलं आणि ह्या मिररमधला काही पार्ट मी घेतला, त्याला डेकोरेटिव्ह म्हणलं. ओके, ठीक आहे. No decorative is a plant, म्हणजे प्लांट हा विषय बाजूलाच आहे, त्याला मी प्लांट म्हटलं. ओके, ठीक आहे. ऑल प्लांट्स आर ट्रीज, हे जे सगळे प्लांट आहेत हे काय ट्रीज आहेत, ट्रीज. ओके, या दोघांमध्ये काही कनेक्शन नाही आहे, हे लक्षात ठेवा. Some mirror are plants, mirror आणि प्लांटचा काहीच विषय नाही आहे. त्यानंतर some decorative are trees, decorative याचाही काही विषय नाही आहे, म्हणजे no any conclusion as correct. Okay, some decorative are tree, some decorative are tree नाही आहे, neither conclusion one or nor second. Okay, म्हणजे पर्याय क्रमांक कोणता आहे? डी या ठिकाणी करेक्ट आलेला आहे. ओके, तर एकही रिझन किंवा कनेक्शन ह्या दोघांमध्ये काहीच नव्हतं. क्वेश्चन नंबर 6 आलो आहे आपण. पहा, सम शर्ट्स आर पॅन्ट्स, काही शर्ट्स हे जे आहेत शर्ट्स या ठिकाणी मी लिहिलं आणि त्यापैकी काही हे काय आहेत? पॅन्ट्स आहेत असं आपण म्हणूया. ठीक आहे. All pants are jackets, all pants, diagram नीट पहा, हा पोर्शन घ्यायचा आहे आपल्याला. ओके, डायग्राम एकदम छान आहे. ओके, ठीक आहे. तर या पद्धतीने <clears throat> all pants R jacket, याला आपण काय म्हणू शकतो? जॅकेट म्हणू शकतो. त्यानंतर आहे all jackets are trouser, all jackets म्हणजे डायग्राम पुन्हा पहा, या पद्धतीने डायग्राम फॉर्म होते. ओके, आणि याला काय म्हणतोय आपण? ट्राउझर. ओके, ठीक आहे. <clears throat> या पद्धतीने आता पहा, some trousers are shirts, some trousers are shirts. Okay, येऊ शकतो पहा, ट्राउझर काही इथे कॉमन पार्ट आहे, ट्राउझर त्याच्यामध्ये आहे, तर काही ट्राउझर ह्या शर्ट असू शकतात, तर 100% ऑप्शन करेक्ट आहे. All jackets are shirts, all jackets जे आहेत ते शर्ट्स आहेत, हे मात्र चुकीचं आहे, सगळे नाही, थोडे असू शकतात पण सगळे नाही. म्हणजे पर्याय क्रमांक जो आहे only conclusion 1 as follows, पर्याय क्रमांक डी, एकच कन्क्लुजन काय आहे? बरोबर आहे. तर या पद्धतीने तुम्हाला हे क्वेश्चन काय करायचे, सॉल्व्ह करायचे आहेत. मला वाटतं मी 6 क्वेश्चन घेतलेले आहेत, त्याच्यानंतर जे मात्र जे क्वेश्चन आहेत हे तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. वाटल्यास सातवा आपण एक टीचर्स आलाय वर्ड म्हणून मी घेतो या ठिकाणी. ठीक आहे. ऑल टीचर्स आर डान्सर्स, ठीक आहे, तर हे टीचर्स आहेत आणि हे सगळेचे सगळे काय डान्सर आहेत असं आपण म्हणूया. ठीक आहे. ऑल डान्सर्स आर इंजिनियर्स, म्हणजे All teachers are dancer, dancers are all total engineers आहेत. हे सगळेच्या सगळे काय आहेत? इंजिनियर्स आहेत. आणि सम इंजिनियर्स आर ब्युटिफुल, तर त्यापैकी काही इंजिनियर्स आहेत हे ब्युटिफुल आहेत असं आपण या ठिकाणी कन्सिडर करूया. ठीक आहे. ऑल टीचर्स आर ब्युटिफुल, सगळे नाहीच आहेत ऑब्विसली, काही म्हणू शकतो आपण, पण ऑल नाही होणार. आणि सम डान्सर्सच ब्युटिफुल नाही आहे, तर सम इंजिनियर्स आहेत, डान्सरवरती आहेत, इंजिनियर इथे आहेत, म्हणजे ऑब्विसली हा पण पर्याय काय आहे तुमचा चुकीचा आहे. तर no one, neither conclusion one or not two follows, म्हणजे पर्याय क्रमांक काय बी या ठिकाणी तुमचा करेक्ट ऑप्शन आहे. तर या ठिकाणी तुमचा हा टॉपिक कव्हर झालेला आहे असं मी म्हणेल. पण त्याच्या आधी तुम्हाला हे जे 7 क्वेश्चन दिलेले आहेत, तर त्या 7 म्हणजे हे जे 10 क्वेश्चन आहेत त्यापैकी 7 मी या ठिकाणी घेतलेले आहेत. क्वेश्चन नंबर 8 हा तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 9 हा सुद्धा तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. ओके, आणि क्वेश्चन नंबर जो 10 आहे हा सुद्धा तुम्हाला काय करायचा आहे, सॉल्व्ह करायचा आहे या ठिकाणी. तर 3 क्वेश्चन मी तुम्हाला प्रॅक्टिससाठी दिलेले आहेत. 10 क्वेश्चनपैकी 7 क्वेश्चन मी घेतलेले आहेत. वेन डायग्रामच्या साहाय्याने तुम्हाला फक्त डायग्राम तयार करायचे आणि पाहायचं आहे नक्की कोण आहे आणि कोण नाही आहे, कोणतं कन्क्लुजन बरोबर आहे आणि कोणतं नाही, अशा पद्धतीने असा हा सोपा पार्ट तुमचा या ठिकाणी कव्हर झालेला आहे. मला वाटतं सहज आणि लक्षात येणारा सोपा पार्ट आहे. तर अशाच चांगल्या पद्धतीने अभ्यास चालू ठेवा. राहिलेले क्वेश्चनचे 3 क्वेश्चन मी तुम्हाला प्रॅक्टिससाठी दिले, ते प्रामाणिकपणे सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा, नक्की करा. ठीक आहे, तर उद्या भेटू नेक्स्ट असंच एक टॉपिक घेऊन.